नैनीताल उत्तराखंड से आए हैं। ये इतना खराब रोड हमारे वहाँ कहीं नहीं है। सिंगल रोड है और उसके बाद वो सिंगल रोड भी ऐसी कि खाली गाड़ी बस में आ रहे हैं हम, वो भी लड़खड़ा रहा है। कम से कम सिंगल रोड तो ऐसी होनी चाहिए कि वो तो ठीक हो, एक्सीडेंट होने का डर इसमें पूरी तरह से है। इसलिए ये हमारा धार्मिक स्थल भी है, आपका सब परिवार, आपका यहाँ निवास है। हम तो बाहर के लोग हैं, हम तो आए और सालों बाद आएंगे, लेकिन इस रोड को बिल्कुल इतना अच्छा होना चाहिए। पूरे हमारे उस साइड में यूपी में आप देखे जाके रोड है।
यात्रा करते हैं
हम लोग यात्री लोग हैं, हम लोगों को आज से मैं 15 साल पहले आया था, वही हाल आज भी है। आप जाओ ना यूपी में, हमारे उधर को उत्तराखंड में, दिल्ली पंजाब जाओ, ऐसी रोड।
दूर ठेवा, दूर ठेवा.
ऐसी रोडें तो हमारे उधर गांव में भी नहीं है, जैसी रोड ये मेन रोड है। मैं यहाँ की महाराष्ट्र गवर्नमेंट से रिक्वेस्ट करूंगा, हाथ जोड़ के प्रार्थना करूंगा, बेनती करूंगा, प्लीज आपसे हाथ जोड़ के हमारी रिक्वेस्ट है, हमारे जो आने वाले यात्रीगण हैं या हमारे सिख परिवार के लोग जो आते हैं, हम
नांदेड़ से
उधर बीदर जाते हैं हम लोग, नांदेड़ से बीदर जाते हैं हम, नांदेड़ से। हम लोगों को इतना कष्ट है, हम कुछ कह नहीं सकते आपसे।
2 घंटे का 4 घंटे।
यहाँ से 200 किलोमीटर सफर हमारे, जाओ ना दिल्ली रोड पे 200 किलोमीटर 2 घंटे में हो जाएगा। आपका यहाँ पर 2-6 घंटे लगेंगे मुझे लगता है, जो हालात है यहाँ के। ऐसी रोडें, इतनी बुरी रोडें मैं नहीं समझता हमारे हिंदुस्तान में आज के समय में कहीं पर दिखने को दिख रही हैं, जो इस टाइम यहाँ का बुरा हाल है। मैं आपसे सबसे प्रार्थना करता हूँ, यहाँ की गवर्नमेंट से प्रार्थना करता हूँ। मैं किसी को जानता नहीं हूँ, मुझे कुछ नहीं पता। यहाँ पर हम लोग बिल्कुल यहाँ पर नए हैं, हम लोगों को कोई अंदाजा नहीं है, लेकिन हम प्रार्थना करते हैं कि आप हमारी बेनती को परवान करें, सुने। हाथ जोड़ से आपसे, पैर छू के आपसे रिक्वेस्ट करते हैं हम आप लोगों से, आप हमारी मदद करें। धन्यवाद।
बोलो
एक 5 मिनिटं सगळे.
मार्ग, नॅशनल हायवे.
नमस्कार, मी शाखा अभियंता पेदेवार, राष्ट्रीय महामार्ग विभाग नांदेड. रेणापूर आष्टा मोड देगलूर उदगीर हा जो रस्ता आहे तो आमच्या कार्यक्षेत्रात येतो आणि आपल्या सर्वांच्या मागणीनुसार रेणापूर आष्टा मोड उदगीर देगलूर हा रस्ता जो मागणी होती मंजूर करायची, दोन पदरी रस्ता करायची, तो रस्ता यापूर्वीच मंजूर झालेला आहे. जवळपास ते 800 कोटीचं काम आहे, ते यापूर्वी मंजूर झालेलं आहे. त्याची निविदा जी आहे मंत्रालय स्तरावर म्हणजे दिल्ली स्तरावर ते प्रोग्रेसमध्ये होती, त्याच्यामुळे आपल्याला इतका वेळ लागलेला आहे. आजच्या डेटला त्याची निविदा जवळपास जवळपास पूर्ण होत आलेली आहे. ते कामाचे जे L1 कंत्राटदार आहे त्यांची नियुक्ती पण जवळपास आता 2 महिन्यामध्ये होऊन जाईल आणि 2 ते 3 महिन्याच्या नंतर दिवाळीच्या नंतर हे आपला जो सिंगल रोड आहे तो डबल रोड होऊन जाईल. नव्याने पूर्ण काम हे तात्काळ सुरू होईल. आणि राहिला आता जो प्रश्न आहे दुरुस्तीचा, आता आम्ही ऑलरेडी आता तुमच्या मागणीनुसार दुरुस्ती सुरू केलेली आहे. आता पावसाळा सुरू असल्यामुळे डांबरीकरणाने आम्हाला खड्डे भरता येणार नाही. जसं पावसाळा संपेल पूर्ण आम्ही डांबरीकरणाने रस्ते भरून देऊ, हे विभागामार्फत आपल्याला आश्वासन.
नाही, हे जे चालू आहे यंत्रणा चालू आहे ते शेवटपर्यंत जाऊ द्या सर.
हा, आता ही जी यंत्रणा चालू आहे 100% आता जी यंत्रणा चालू आहे ती पूर्ण झाडे झुडपं पूर्ण काढून घेतील, पूर्ण ते खड्डे वगैरे असे कंटिन्युअस चालू राहतील.
शेवटपर्यंत होऊ द्या झालं. बस अर्धवटच आमचं आंदोलन झालं,
नाही, देगलूर ते पूर्ण आपला उदगीरपर्यंत जेवढेही खड्डे आहेत पूर्ण भरले.
PWD ऐका ना, PWDचं ऐका.
हॅलो, सर्व सन्मान्य सदस्यांना, नागरिकांना नमस्कार. मी नीलकंठवार, उपअभियंता, साबा विभाग, उपविभाग देगलूर. आमचं करडखेड ते हानेगाव खड्डे बुजवण्याचं काम चालू आहे. पावसाळा असल्यामुळे खडी आणि मुरमाणी हो
थांबा थांबा, थोडं थांबा, त्यांचं ऐकू द्या ना स्पीच अगोदर.
आमच्या कामाची मंजुरी नसल्यामुळे इतका विलंब झाला खड्ड्याच्या कामाला. आता मंजुरी मिळालेली आहे खड्डे बुजवण्याच्या कामाला. सध्या पावसाळा असल्यामुळे खडी आणि मुरमाणी बुजवतोय आम्ही खड्डे. जसा पाऊस कमी होईल, ऊन वगैरे पडेल त्यावेळेस आम्ही खड्डे डांबरानी बुजवून घेऊ. हानेगावच्या पुढचा जो सेक्शन आहे तिथे सुद्धा बुजवून घेऊ आम्ही. आणि हा ते मानूरचं चालू झालेलं आहे बल्लूर पासून हे पूर्ण. हो हो हो, ते पण करून घेणार आहोत आम्ही. आता इथून करडखेड पासून सुरू झालेलं आहे काम, शेवटपर्यंत करू आणि हे वर्षभर चालू राहणार. हे बुजवलेले खड्डे परत उखडले समजा, उखडणारच काही, ते परत आम्ही बुजवून घेऊ. वर्षभरासाठी ते कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे खड्डे बुजवायचं. आणि वारंवार काही कमी जास्त असेल सर्व नागरिकाकडून, सर्व सन्माननीय सदस्याकडून स्वागत आहे. सुचवा आणि काम पण करून घ्या, आम्हाला पण मार्गदर्शन करा, सूचना द्या.
तुम्ही सुरुवात केलेली आहे. तर आपले जे नाही, आपले जे मागण्या आहेत मानूर, सॉरी, मानूर हानेगाव ते मानूर करडखेड ते हानेगाव बॉर्डर.
हो, हो, हो. हो. बल्लूर ते सुरू झाले. सुरू झालेलं आहे, सुरू झालेलं आहे. बॉर्डर.
हे जे आता तुम्ही म्हणजे बजेट नसल्यामुळं किंवा काही
नाही, तरीही हा लेट झाला.
मुरुम टाकत आहेत, मान्य करू आपण.
हो. पावसामुळे
हे झाल्याच्या नंतर आम्हाला म्हणजे डांबरानी
हो हो, तर नाही, नाही, हे बघा, तुम्हाला या करडखेड हानेगाव रस्त्यावरच उदाहरण देतो मी. आम्ही नेमके चालू केले, एक दिवस खड्डे बुजवले डांबरानी. आम्ही डांबरानी खड्डे बुजवणं चालू केलं, लगेच पाऊस पडला, उखडले. हो, ते पण आहे, मंजूर आहे, मंजूर आहे, करून देतो आम्ही. धन्यवाद.
ऐका प्लीज, आपण जर वैयक्तिक बोलत राहिलो आपण
हे आंदोलन जनतेच्या वतीनं आहे, कुठल्या विशिष्ट पक्षाच्या वतीनं नाही. हा इकडल्या भागांमध्ये अनेक अपघात झालेले आहेत. अपघात झाल्यानंतर लोकांच्या वेदना येतात आणि ऐन टाइमला हे आंदोलन ठरून होत नसतात आणि हे आंदोलन ज्यांना वेदना झाली ते दवाखान्यात जातात. म्हणून इकडल्या भागांमध्ये अनेक अकाली लोकांच्या गळ्याला पट्टे लागलेले आहेत, कमरेला पट्टे लागलेले आहेत आणि म्हणून ही भावना अनेक वेळा लोकप्रतिनिधीला देऊन सुद्धा झाली नाही. आणि म्हणून या ठिकाणी लोकांचा आक्रोश, लोकांच्या वेदना व्यक्त करण्यासाठी आपण हे आंदोलन ठेवलं होतं. आपण सगळ्यांनी या ठिकाणी आलात, या आंदोलनाची दखल घेऊन संबंधित यंत्रणेनं तात्काळ, आता त्यांनी पाऊस आहे म्हणून मुरमानं खड्डे बुजले, मुरमाचं आणि डांबराचं संगम होत नाही. आदरणीय निळकंठवार साहेब, आपण ज्यावेळेस उघाड पडले त्यावेळेस आपण डांबरानं ते खड्डे बुजून घ्या आणि रोडच्या ते लेखी घेऊ आपण. रोडच्या कडेला, पेदेवार साहेब, रोडच्या कडेला जे वयस्क बाबळीचे झाड आहेत ते कधी बी वादळानं वाहनावर पडतील, ते तातडीनं काढून घ्या. बस आता तुमच्याकडे जे लेखी पत्र आपण आणलेले आहात ते लेखी पत्र आपण या ठिकाणी ते दिल्यानंतर हे आंदोलनाचं विसर्जन होईल. आणि तेव्हा हे आता सगळ्या तालुक्यामध्ये कार्यकर्ते पेटलेले आहेत. आता हे आंदोलन झाल्यानंतर उद्या मानूरचे लोक तिकडे बसतील, उद्या तिकडं. हे लोक रस्त्यावर याची वाट बघू देऊ नका. आपण संबंधित रोडवरचे काठे कुंपण जे आहे तातडीने हे करा. मला माहिती आहे पूर्वी आपल्या यंत्रणेकडे कोटी कोटी रुपये असायचे, परंतु आता तुमच्याकडे तो राखीव बजेट नाही. सगळी परवानगी तुम्हाला मंत्रालयातून घ्यावं लागते. या सगळ्यांच्या साक्षीनं आमच्या भागांचा लोकप्रतिनिधी जे आहेत, दिल्लीला असतील, मुंबईला असतील, यांचं काम आहे यांनी सभागृहात मांडावं. आमच्या रस्त्याची दुरवस्था केवळ देगलूर तालुक्यातच आमच्या या रस्त्याची दुरावस्था आहे. बाजूचे तेलंगणाचे बघा, कर्नाटकचे बघा, अत्यंत रस्ते चांगले आहेत. आणि जनतेला माझं आव्हान आहे, आपल्या मतावर लोकप्रतिनिधीला निवडून देतो, त्यांना जाब विचारण्याचा अधिकार आपल्याला लोकशाहीमध्ये आपण मालक आहोत. आणि हे सगळं करत असताना आम्हाला संविधानानं जो अधिकार दिलाय त्या अधिकारानं आपण आंदोलन करत जाऊ. बस जास्तीचं न बोलता आपण पंजाबच्या लोकांना इथं जास्त वेळ आपल्याला वेठीस धरायची नाही. त्यांनी पाहुणी मंडळी म्हणून आलेले आहेत, काही लोक दवाखान्यामध्ये पेशंटला पाहायला चाललेले आहेत. ह्या वेदना आपण व्यक्त करत असताना त्यांच्याही संवेदना आपण लक्षात घेऊया. या ठिकाणी निवेदन स्वीकारण्यासाठी तहसीलदार साहेब आलेले आहेत, पेदेवार साहेब आलेले आहेत, नेरकटवार सर आलेले आहेत. त्यांना कॉल करण्यासाठी मी कैलासना बोलवतो.
मी निवेदन नंतर देतो त्यांचे, ऐका ना प्लीज. आदरणीय तहसीलदार भरतजी सूर्यवंशी साहेबांना विनंती करतो की आपण मध्यभागी येऊन आपली या प्रसंगी भूमिका मांडावी, कारण महसूल एकमेव असं आहे की या सगळ्या डिपार्टमेंटवर नियंत्रण ठेवत असतं, अंकुश ठेवत असतं.
लाईव्ह कुठे आहे? लाईव्ह निवेदन देणारच नाही त्याशिवाय.
नमस्कार. आपल्या ज्या भावना आहेत त्या भावनाची तीव्रता समजून ज्यावेळेस आपलं निवेदन प्राप्त झालं, त्या निवेदनाच्या प्राप्त झाल्यानंतर मी सर्व डेप्युटी इंजिनियर असतील, नॅशनल हायवे असेल किंवा कार्य आपले BNC असेल डिपार्टमेंट आणि इव्हन ग्रामीण भागचे जे जिल्हा परिषदेचे रस्ते आहेत याच्या अनुषंगाने मी त्या त्या डेप्युटी इंजिनियरला तात्काळ संपर्क साधून ते काम कसं कार्यान्वित करता येईल फास्ट अशा पद्धतीने प्रयत्न करतो. आणि आताच दोन्ही अभियंत्यांनी आपल्याला जे शब्द दिलेला आहे आणि लेखी पण त्यांनी आणलेला आहे, त्याचा आपण मान राखून आपण जे आंदोलन करतात ते शांततेनं माघार घ्यावं अशी मी प्रशासनामार्फत विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आता सगळ्यांना विनंती आहे, आदरणीय मुंडे साहेब आणि महसूल प्रशासन या यस सगळे या. या.
हात प्रत्येकाने लावायची गरज नाही,
या एक चला मागवा ना, सगळे दिसले पाहिजे.
प्रत्येकाने हात लावायची गरज नाही.
यस
दिले.
हा, आता आपलं निवेदन घ्या. या करडखेल मधले या शिंदे साहेब, या शिंदे सावकार, कुरेशी भाऊ, बालाजी भाऊ या पुढे या, निवेदन द्या. आता मागण्याचं निवेदन द्या, आपलं द्या. हो थांबा, आपलं द्या. या ना, प्रशासनाला द्या त्यांना. तुम्ही निघा चालली. लांब व्हा ना सर, हो द्या. हो, पूर्ण रोड भरेल इतके लांब व्हा. लांब, असं लांब लांब लांब, हा लांब व्हा. आपलं निवेदन द्या. या, आपलं निवेदन कुठे दिले?
हेच आहे ना.
हा द्या.
ए एस गे भाऊ, ए एस गे.
चला सन्माननीय.
आपल्या देगलूर तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम उपविभाग देगलूर तर्फे जे काही आमच्या अखत्यारीतले रस्ते आहेत यांचे खड्डे बुजवण्याचं काम आम्ही सुरू केलेलं आहे. जवळपास आमच्या म्हणजे PWDच्या मालकीचे जे रस्ते आहेत त्या रस्त्यावर आम्ही सगळ्या रस्त्यावर काम चालू केलेलं आहे. सध्या पावसाळा असल्यामुळे खडी मुरुमानी बुजवतोय आम्ही. जसा पावसाळा संपेल, पाऊस कमी होईल, त्यानंतर आम्ही डांबरी खड्डे डांबरानी आणि खडीने बुजवू आणि हे वर्षभर चालू राहील. म्हणजे मेंटेनन्स.
पण साहेब, या रस्त्या संदर्भात अनेकदा तुमच्याकडे तक्रारी आल्या होत्या.
हो, हां हां,
त्यावेळेस तुमचे अधिकारी ऑफिसमध्ये कोणी भेटत नव्हतं आणि सांगण्यात येत होतं की आमच्याकडे बजेट नाही, आम्ही काही करू शकत नाही.
नाही नाही, एक लक्षात घ्या,
म्हणजे ही उडवाउडवीची उत्तरे जाणीवपूर्वक होती का?
एक लक्षात घ्या, आमचं कार्यालय जे आहे तिथे कर्मचारी आस्थापनेचे आहेत, ते असतात नेहमी. आता फील्डवर काम करणारे आम्ही, माझ्यासह आम्ही टेक्निकल आणि फील्डवर फिरणारे अधिकारी कर्मचारी आहोत. आम्हाला फील्डवर कामं जाऊन बघावं लागतं.
नाही, महिन्यातले 30ही दिवस तुम्ही फील्डवर असता का?
त्याच्यामुळे
एकही दिवस कार्यकर्ते, एक मिनिट, एक मिनिट, माझा प्रश्न विचार.
कंपल्सरी सोमवारी आणि मंगळवारी सकाळी 10:30 मीच नाही, म्हणजे आता एक कन्फ्युजन करू नका, तिथं दोन ऑफिसेस आहेत.
नाही, अधिकारी भेटत नाहीयेत अशी तक्रार आहे.
तर मी उपविभागीय अधिकारी आहे, माझ्या म्हणजे फर्स्ट फ्लोअरला असतं माझं ऑफिस.
तिथे मी असतो, माझा मासिक असते आणि 2 JE आहे, हे अल्टरनेटिव्ह मी त्यांना ठेवलेलं आहे. आणि मॅक्झिमम पिरियड आमचा फील्डवर जातो.
मग सर, एक अजून एक मुद्दा होता त्यामध्ये, तुम्ही आता हे सांगितलं की खड्डे जे बुजवण्यात येतात, मग वारंवार खड्डे बुजवणे आणि त्याचं टेंडर काढणे आणि ह्याच्यामध्येच पैसे त्याच्यामध्ये येत आहेत.
म्हणजे हां बोला.
आणि अनेक जनतेचं म्हणणं आहे की या ठिकाणी फक्त जाणून बुजून त्याचं निष्कृत दर्जाचं काम केलं जात आहे आणि निविदा काढल्या जातात.
नाही नाही नाही, ऐका, हे खड्डे बुजवण्याचं तात्पुरत्या स्वरूपाचं काम आहे, परमनंट नसते.
कामाला दर्जा का नाहीये?
म्हणजे खड्डा आज आपण एखादा बुजवला तर त्याच्या बाजूला एखादा पडू शकतो, परत ते बुजवून देणं आमचं काम आहे. म्हणजे वर्षभर
मग चांगल्या प्रकारच्या क्वालिटीचं का माल वापरला जात नाही त्या खड्ड्यांसाठी? किंवा
त्याची अडचण एक आहे, म्हणजे रस्त्याची लांबी भरपूर आहे आणि नॉर्म्सप्रमाणे जो काही निधी मिळतो तो कमी असतो, तो तात्पुरत्या स्वरूपाचा असतो तो, त्याच्यामुळे ते. आणि जर ओरिजिनल बजेटेड वर्क मंजूर जर झालं समजा तर आपण ते व्यवस्थित करून घेऊ शकतो. त्याची डिफेक्ट लायबिलिटी पिरियड पण असतो.
इथले लोकप्रतिनिधी तुमच्याशी संपर्क साधला का या संदर्भात?
सर ते खड्डे आहेत ना
काय तुम्हाला सूचना वगैरे काय नेमकं
वारंवार आम्ही त्यांच्या संपर्कात असतो आणि ते सुद्धा प्रयत्नशील आहे.
तुम्हाला कधी बोलून घेतलं होतं?
आम्ही प्रस्तावित दर महिन्याला वगैरे होत असते मीटिंग, आमदार साहेबांचा येतो, खासदार साहेबांचा येतो, आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा येतो. आम्ही प्रशासनाशी आणि लोकप्रतिनिधींशी जोडल्या गेलेलो असतो. ते जेव्हा केव्हा मला बोलवतात, मिटिंग घेतात, प्रस्ताव तयार करायला लावतात आणि रस्ते प्रस्तावित करायला लावतात. पण आम्ही प्रस्तावित करून सुद्धा रस्ते मंजुरीच्या प्रतीक्षेत आहोत. नवीन कामं मंजूर झाल्यानंतर त्या पद्धतीनं करून घेऊ, हे तोपर्यंत तात्पुरत्या स्वरूपाचे खड्डे बुजवायचे कामं करत आहोत. आणि तुम्हाला सुद्धा विनंती आहे, कुठं काही कमी जास्त असेल किंवा नवीन जर पडलेलं आम्हाला सूचना देत चला, लगेच आम्ही त्या
पण सर वर्षातून वर्षातून
आम्ही वारंवार
कॉन्ट्रॅक्टरचं
सर सर
बातम्या दाखवत असतो, पण तुमच्या अधिकारी जागेवर नसल्या
हो नाही नाही
वर्षातून तुम्ही 3 वेळेस त्याच ठिकाणी तुम्ही ते
कारणामुळे असं एकूण
आता एक लक्षात घ्या, लोक आमच्याकडे कमी आहे.
खड्डे बुजवता तुम्ही आणि ते दुसरीकडे खड्डे बुजत नाहीत. आलो ते खड्डे ते आहेत ना तुम्ही बुजलेले, तेच खड्डे तीन तीन वेळेस 3 वेळेस वर्षातून बुजवता तुम्ही, दुसरे खड्डे पडत नाहीत.
हां हां नाही, वर्दळ, वाहतूक वर्दळ चालू ठेवणं हे आमचं काम आहे. एखाद दिवस सेंटरला जर असेल खड्डा तर तो महत्त्वाचा असतो, तो आणखी पडला तर परत परत त्याला बुजवावं लागते. पण त्याच्यासह वाहतूक वर्दळ कशी व्यवस्थित राहील या अनुषंगाने आम्ही बुजवतो. धन्यवाद सहकार्याबद्दल. Thank you.
झालं, साहेबांची घेतलं प्रतिक्रिया. ओके, चला पत्रकार बांधव, चला.